आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस मकर संक्रांतीच्या दिनी अ, शहरात घडलेल्या घटना तसेच आम्ही बघ आम्ही दिवसेंदिवस करव करत आलेलो कारवाई याचा जास्त प्रभाव करण्यासाठी नगरपालिका पथक तसेच पोलीस प्रशासन पथक यांनी अचानक कारवाई करायला शहरात विविध ठिकाणी धाडी टाकल्या. त्या अनुषंगाने आत्ता चार गुन्हेगार आपल्याकडे आहेत आणि तीस ते पस्तीस हजाराच्या आसारी आणि मांजा आपण पकडला आहे. अशा पद्धतीने कारवाई चालू आहे. आता ह्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात येतोय. प्लस आमची पुढची टीमही कार्य कार्य करायला गेलेली आहे, पुढे धाडी टाकण्यासाठी चालू आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांत आणि पतंगोत्सव जोरात साजरा करण्यात येत आहे. आतापर्यंत आपण नायलॉन मांजाच्या विरोधात धडक कारवाई पण केली आहे, पण आज आपण नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाचं एक संयुक्त पथक स्थापन करून जे लोक नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवत आहेत त्यांच्यावर भरारी पथक द्वारे धाड टाकून कारवाई करत आहोत. आज आपण चार लोकांना त्यांच्या आसारीसह इथं कारवाईसाठी आणलेलं आहे आणि त्यांच्यावर नगरपालिका प्रशासनातर्फे पुढील कारवाई करण्यात येत आहे.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामची यात्रा बारा एक दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाला. पहिल्या दिवशी एंडी म्हणजे म्हणजे हळदीचा कार्यक्रम, तेरा तारखेला अक्षता कार्यक्रम, आज चौदा तारीख मकर संक्रांत म्हणजे आज महत्वाचा दिवस. आज नंदीध्वज हो मैदानावर इतकं सुंदररित्या आले, म्हणजे आत्ता मी बघण्यामध्ये असं एवढं फास्ट कधीच आले नाही आणि न विग निर्विघ्नपणे आले नंदीध्वज. होमविधी बी चांगला झाला. तर माझा जो भाकणूक आहे वासरूना कुठल्या याला नुसतं तोंड लावला, मलमिश्रण नाही किंवा मलमूत्र नाही आणि वासरू शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत म्हणजे गेल्या वर्षी जी परिस्थिती आहे तेच राहणार असं मला वाटतं.
काय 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 राहणार आहे परिस्थिती?
गेल्या वर्षी जे झालं तेच ते असं राहणार.
पाऊस पाणी
पाऊस आता मलमिश्रण नाही मलमूत्र नाही काय, त्यामुळं गेल्या वर्षी पाऊस झाला त्याप्रमाणेच राहणार आणि वातावरण शांत राहणार.
भक्तांना काय संदेश द्याल?
बघताना तेच म्हणलं की ना की बा तो एकाही आणा झाला म्हणजे तोंड लावलं नाही काय, म्हणजे सर्व स्थिर राहणार, स्थिर राहणार, कुठे याला तोंड लावलं नाही ते स्थिर राहणार, स्थिर राहणार.
सगळं स्थिर राहणार यावर्षी. पाऊस पाणी सगळं व्यवस्थित होणार का?
हा स्थिर आता दाखवा लागलाय अजून दाखवा, नाहीतर वर्षाला मलमूत्र किंवा मलमिश्रण होत आहे, यावेळी दोन्ही नाही, तर आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतं आहे.
पाऊस पाणी सगळं व्यवस्थित, पीक पाणी चांगलं होणार, रोगराई
होणार होणार रोग वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरणच नाही, हे महत्त्वाचं आहे.
नाही, रोगराई कुठली?
वासरू शा वासरू शांत असल्यामुळं भीतीचं वातावरण बिलकुल नाही.
आमचे मागण्या आहे, आता आम्ही दीड या दोन वर्षापासून कंटिन्यू निवेदन देत आहोत नगर परिषद आणि माननीय जिल्हाधिकारी यांना, पण दीड वर्षापासून आत्तापर्यंत कोणताही समाधान आम्हा आमचं झालेलं नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे का नगर परिषद हद्दीतील जेवढे एरिया आहे, जे शहरात पूर्ण एरिया, त्याच्यामध्ये नाली आणि रोड, स्ट्रीट लाईट आणि मिळकत पत्रिका, प्रॉपर्टी कार्ड, आणि आत्ता दीड वर्ष झाला आत्तापर्यंत कोणतंही म्हणजे जे काही नालीचं काम आहे, रोडचं काम आहे, काहीच नगर परिषदनं केलेलं नाही आहे. बोरिंगचं काम आहे, स्ट्रीट लाईटचं काम आहे, एकही नगर परिषदनं केलेलं नाही आहे. माननीय जिल्हाधिकारीने सुद्धा निवेदन दिलेलं आहे आम्ही वारंवार, आणि नगर परिषदला सुद्धा वारंवार निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतरही आत्तापर्यंत कोणत्याच मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या नाही आहे. म्हणून आम्ही आता शेवटचा पर्याय म्हणून ठिय्या आंदोलनचं आम्ही ठिय्या आंदोलन केलं आहे आजपासून. तर आता आमचं ठिय्या आंदोलन जेवढ्या दिवस चालणार आहे, दोन तीन दिवस जे काही चालत ते चालत, त्याच्यानंतर समजा दोन तीन दिवसातही हे मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमरण उपोषणचा इशारा दिलेला आहे ह्या नगर परिषदला. आणि मेन विषय म्हणजे प्रॉपर्टी कार्डचा विषय. प्रॉपर्टी कार्ड जे आहे, यवतमाळ तालुक्यामध्ये चाळीस गावाला प्रॉपर्टी कार्ड भेटलेले आहे, वर्धेमध्ये सुद्धा प्रॉपर्टी कार्ड दिलेले आहे. त्याच्यानंतर जे काही भाजपचे मंत्री आहे मा काय नाव बावनकुळे, त्यांना प्रॉपर्टी कार्डच्याबद्दल घोषणासुद्धा केलेली आहे, प्रॉपर्टी कार्डसुद्धा वाटपसुद्धा झालेलं आहे. पण यवतमाळ शहरानं काय झालं तर यवतमाळ शहरामध्ये एकही प्रॉपर्टी कार्ड देत नाही. आम्ही वारंवार निवेदन दिल्याच्या नंतरही तर प्रॉपर्टी कार्ड न भेटल्यामुळं त्यांना घरकुलची ते वंचित आहे. त्याच्यानंतर जे काही प्रॉपर्टी कार्डच्या भरोशावर जे काही घर घरकुलची सुविधा भेटते या सरकारी योजना भेटते जे काही आहे ते सगळ्या याच्याशी वंचित आहे. म्हणून आम्ही आज हे ठिय्या आंदोलन घेतलेलं आहे.
जर तुमची मागण्या.